Thackeray गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी महायुती सरकारवर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. भाजपमध्ये आयत्या बिळावरती बसलेला नागोबा आहे अशी टीका Uddhav Thackeray यांनी केलेली आहे. तर Eknath Shindeंवर देखील ठाकरेंनी हल्लाबोल केलाय, बघूया.
त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्ष आहे, सगळ्यांशी समान वागणूक आहे वगैरे वगैरे सगळं काय काय लिहिलेलं आहे. पण कडवं डावं हे असता कामा नये, अमुक किंवा कडवं उजवं हे असलंच पाहिजे असं काहीच लिहिलेलं नाहीये. माणसाला माणसासारखं राहू दिलं जाणं याला कुठल्या बाजूला म्हणायचं ते तुम्ही म्हणा. आणि भारतीय जनता पक्ष जे काय आज करतंय, एक तर आता हे सगळ्यांना कळलेलं आहे की यांचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय सहभागच नव्हता, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा यांचा सहभाग नव्हता. आज पेपरमध्ये बातमी आहे, त्या वसई विरारच्या माजी आयुक्तांना अटक झाली का? त्यांच्याकडे रोकड सापडली, बरोबर आहे. मग मंत्र्याच्या घरी रोकडेची बॅग दिसली, त्याला का नाही अटक होत? त्याला का नाही अटक झाली? त्याला समज देऊन सोडून देतात, अरे अशी बॅग उघडी टाकू नको, पुढच्या वेळेला बंद ठेव. मग मला कोणीतरी विचारलं की अहो यांच्या घरातला व्हिडिओ कसा आला असेल हो? म्हटलं आतापर्यंत मी ऐकलं होतं की भिंतीला कान असतात, आता भिंतीला डोळे आले. कारण डावे आणि म्हणजे कम्युनिस्ट आणि शिवसेना पण संघर्ष झालेले आहेत, फार भयानक संघर्ष झालेले आहेत. पण कालांतराने कळतं की अरे आपण ज्या कारणासाठी लढतो आहोत ते वेगळ्या बाजूलाच राहतंय आणि आपण उगाचच आपल्यामध्ये भांडतो आहोत. आणि राजकारणामध्ये व्यक्तिगत द्वेष, सूड हा असता कामा नये. आणि म्हणूनच मी पवार साहेब, पवार साहेब मी काँग्रेस कम्युनिस्ट असे एकत्र का येऊ शकलो? कारण आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये देशप्रेम हा एक कॉमन धागा आहे.